चला, कारण की गाव हे कधी कधी हुकल्याला जाऊ शकतं. राजूर या भागामध्ये सूर्यदर्शनची कंडिशन बघायला गेलं तशी आजही होती, पण सूर्यदर्शन चार तारखेला होईल, पण गरमीच्या रडार असल्यामुळे दुपारनंतर पुन्हा त्या दिवशी पाऊस येईल. सात सात तारखेपासून थोडी उघाड मिळणार आहे, चांगल्या पद्धतीने उघाड मिळेल, त्यामुळे थोडा पाऊस जो आहे तो आपला प्रभाव जवळपास नव्वद टक्के कमी करणार आहे. मंठ्याला उद्यासुद्धा पाऊस आहे, हलक्या सरी असेल, दुपारनंतर सटकार येतील. सकाळच्या दहाच्या आणि अकराच्या दरम्यान सुद्धा एक फवारणीची एक दोन टाकी खराब करणारा पाऊस देखील तुमच्या मंठा परिसरामध्ये नेहमीप्रमाणे उद्याही आहे. उद्या पुणे परिसरातल्या पश्चिम भागामध्ये इगतपुरी साईडला देखील थोडा जोर वाढतोय, संतधारेमध्ये थोडी फरक पडतोय, पण मागील अठ्ठावीस आणि सव्वीसला जे घडले ते नाही आहे. शिर्डीला उद्यासुद्धा पाऊस आहे मित्रा. शिर्डीच्या उत्तर भागामध्ये हलका सटका येईल, मध्यम सटका येईल. काही ठिकाणी गरमीची लेवल वाढल्यामुळे एक मोठा पाऊस देखील जाण्याचे चान्सेस आहेत. फक्त चार पाच चार पाच गाव त्यामध्ये कव्हरेज स्ट्राईक रेट आणि कव्हरेज रेट त्याचा आहे. कन्नड सिल्लोडची कंडिशन पाहायला गेलं, फुलंब्रीची कंडिशन पाहायला गेलं तर सेम कंडिशनमध्ये आहे. पावसाचा वातावरण बनते पण पाऊस पाहिजे तशा प्रमाणात पडत नाही आहे. मात्र त्या काळामध्ये तुमच्या भागामध्ये परतीचा प्रवास मुसळधार असणार आहे. आणि ज्या मित्रांना विनंती आहे, तुमच्या भागामध्ये अजूनही मुसळधार पाऊस झाला नाही, तुम्ही नशीबवान आहात, कारण की परतीचा प्रवास आता विचार करा, ज्या भागामध्ये खूप पाऊस झाला, शेतकरी वैतागले आहेत, अशा शेतकऱ्यांना आज वाटतंय की आता महिनाभर नाही आला तर बरं आहे, पण ज्या भागामध्ये खरंच मोजका पाऊस पडला आहे तो शेतकऱ्याच्या भागामध्ये मी म्हणतोय की त्यांच्या इतकं उत्पन्न तुम्हाला होणार आहे. कारण की परतीचा प्रवासामध्ये काही गोष्टी मी अजूनही लपवून ठेवल्या आहेत. दोन हजार बावीसला मी फक्त एवढं आठवण करून देतो, दोन हजार बावीसला जी नासाडी झाली त्याचे देखील प्रकार ह्या सप्टेंबरच्या दुसऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये घडणार आहेत. आणि विशेष म्हणजे जे चार तारखेला देखील पैठण सॉरी परभणी असेल, लातूर असेल, नांदेड असेल, बीड जिल्हा असेल, जालन्याचाही दक्षिणेकडे भाग असेल, सेलू मानवत परभणी जो भाग आहे, जिंतूर आणि हिंगोलीचा जो भाग आहे, या भागामध्ये चार आणि पाचला अर्ध्या घंटेचा एक घंट्याचा मुसळधार पावसाचा रडार देखील या काळामध्ये बनू शकतो, कारण की ह्युमिडिटीची लेवल ऐंशी पार जाणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मेसेज असा आहे की चार तारखेला उघाड थोडीफार मिळणार आहे, पण त्या काळामध्ये शेतकरी चार आणि पाचच्या काळामध्ये शेतकरी जर फवारणी करत असेल तर सोयाबीन पिकामध्ये जाताना जर सुरक्षित जा, कारण फक्त एवढंच आहे की त्या दिवशी ह्युमिडिटी ही ऐंशी पार जाते आणि ती ऐंशी पार गेलेली ह्युमिडिटी ही जे सरपटणारे प्राणी असतात, सूर्य साप असेल, नाग असेल, काही धामण वगैरे किंवा त्यानंतर वेगवेगळे प्र प्रकारचे प्राणी आहेत, त्या प्राण्यांना थंड ठिकाणी जावंच वाटणार आहे. त्यामुळे सोयाबीनसारख्या ठिकाणी कापसाच्या पिकावरती सापं राहण्याची शक्यता देखील त्या दिवशी आहे. त्यामुळे सहा तारीख सॉरी पाच तारीख आणि चार तारीख ह्या दोन तारखा सापांसाठी पोषक आहेत. ज्या दिवशी झडग्याचं वातावरण असेल त्या दिवशी तुम्हाला भीती नाही आहे, पण ज्या दिवशी गरमीचं वातावरण आहे, सूर्य खूप चमकतो, त्या दिवशी निश्चित सरपण असेल किंवा आपलं काही जलन वगैरे म्हणत असेल तुम्ही काही जणी, या भागामध्ये ते शंभर टक्के पाहायला मिळतील सुद्धा. ठीक आहे. जय शिवराय. महेश शिंदे सर, नक्कीच दहा मिनिटापासून पाऊस चालू आहे म्हणतात, धन्यवाद. कारण की पाऊस हा महत्त्वाचा घटक असला तरी पण तितकाच तो परेशान देखील करतोय.
तर चंद्रपूर भद्रावती भागामध्ये मित्रा सूर्यदर्शन दिनांक चार तारखेला होईल, पण एक ठोकर थेंबाचा पाऊस भाग बदलत तुमच्या परिसरामध्ये असणार आहे. संपत लाटेसर परतूरमध्ये आजही पाऊस झाला दमदार, मी जसं स्टेटसला देखील ठेवलं होतं. आणि सगळ्यांना एक इम्पॉर्टंट मेसेज आहे मित्रांनो, ज्यांचे नंबर मी सेव्ह केलेत त्यांच्या मित्रांचे जर नंबर सेव्ह करायचे असेल तर कॉन्टॅक्ट लिस्टमधून नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस छत्तीसवरती मला पाठवा. मी सगळ्यांचे नंबर सेव्ह करण्याचा प्रयत्न करतोय, पण बरेचसे शेतकरी नुसता नंबर पाठवतात, नाव वगैरे पाठवत नाही आहे. मग नंबर कोणत्या नावाने सेव्ह करायचा आहे आणि स नंबर पाठवल्याच्या नंतर तुमचा तालुका आणि तुमचं नाव वगैरे टाकत चला, कदाचित जिल्हा जरी टाकला तरी मला ते सेव्ह करण्यासाठी सोपं जातं आहे. आणि सगळ्यांना एक विनंती असेल, T H F S weather नावाने एक एक्सप्लेनिंग म्हणजे टीचिंगचं एक चॅनल बनवलं आहे की ढगांचे प्रकार कसे आहेत, कुठल्या भागामध्ये कशी कशी सिस्टम बनणार आहे, त्या चॅनलवरती आपण ती माहिती एक्सप्लेन करत असतो. तुम्ही ती पाहिलीसुद्धा असेल. उद्यासुद्धा आपण एक लाईव्ह घेणार आहे, ढगांचे प्रकार वगैरे या गोष्टीमध्ये सांगणार आहोतच. तर आता यवतमाळ उद्या वातावरण ढगाळ आहे. रुपालीताई देशमुख तुमच्या भागातलं वातावरण ढगाळ आहे, दुपारनंतर मात्र सटकारा वगैरे येईल. काही ठिकाणी सकाळून सुद्धा भुरभुर तुमच्या परिसरात यवतमाळचं उद्या वाता यवतमाळच्या वातावरणाचा कंडिशन आहे. यव बुलढाणा साईडची जी एम संग्रामपूर भाग आहे मित्रा, बहुतेक तुमच्या भागामध्ये बारा वाजल्याच्या नंतर फवारणी करता येणार नाही आणि सकाळून देखील रिमझिम राहण्याची शक्यता देखील त्याच पद्धतीने अधिक आहे. तर जाता जाता एकदा शॉर्टकटमध्ये सगळ्यांना एक अंदाज सांगतोय. मालेगाव कोणतं मालेगाव, नाशिक असेल सुखदेव सर तर ते सांगत चला, कारण की माझ्या पण लक्षात आलं पाहिजे मालेगाव खूप आहेत. मालेगाव जहांगीर आहे, मालेगाव खानदेशामध्ये सुद्धा आहे. उद्याचा जो पाऊस आहे तो नाशिक नागपूरच्या उत्तर भागामध्ये जोर दाखवणार आहे. आणि लक्षात घ्या सगळ्यांनी, पाच मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, सगळं नाशिक वगैरे.